तर या ठिकाणी मित्रांनो, आपल्या मणक्यांमध्ये जी नस दबली जाते ही कशा स्वरूपाची MRI मध्ये दिसते हे मी सांगण्याचा नक्कीच प्रयत्न केला आहे.
नमस्कार मित्रांनो, बऱ्याच वेळेस असं होतं की पेशंट आमच्याकडे येतात आणि पेशंट सांगतात की सर, आम्हाला कंबरदुखीचा त्रास होत होता म्हणून आम्ही डॉक्टरांना दाखवलं, डॉक्टरांनी आम्हाला MRI करायचा सल्ला दिला, आम्ही MRI केला आणि MRI केल्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की तुमच्या मणक्यांमध्ये नस दबली आहे. तर ही जी गोष्ट आहे ही MRI मध्ये कशा स्वरूपाची दिसते किंवा आपण घरी बसले देखील MRI मध्ये आपल्या कमरेमध्ये, आपल्या मणक्यांमध्ये काय प्रॉब्लेम झाला आहे हे कसं ओळखू शकतो, याबद्दल मी थोडीशी माहिती तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे.
तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मित्रांनो, आज आपण एका पेशंटची MRI ची फिल्म घेतली आहे. आज आपण कमरेचा MRI बघणार आहोत आणि आपल्या कमरेच्या MRI मध्ये कोणत्या ठिकाणी कशा प्रकारे नस दबली जाते किंवा MRI मध्ये ती दबलेली नस कशी बघायची आहे याबद्दल थोडीशी माहिती घेणार आहोत मित्रांनो. या अगोदर सर्वप्रथम हे समजून घ्यायचं आहे की आपल्या MRI च्या फिल्ममध्ये आपल्याला जे आपले मणके आहेत ते पांढऱ्या कलरमध्ये चौकटीप्रमाणे दिसणार आहेत. दुसरी गोष्ट, आपल्या प्रत्येक दोन मणक्यांमध्ये मित्रांनो नॉर्मली गादी असते, आपली डिस्क असते, ती देखील आपल्याला पांढऱ्या कलरची दिसणार आहे. त्याचबरोबर आपल्या मणक्यांच्या शेजारी आपल्याला आपली स्पायनल कॉर्ड म्हणजे जे आपल्या शिरा आहेत, ज्या आपल्या नसा आहेत, त्या देखील आपल्याला पांढऱ्या कलरच्या दिसणार आहेत मित्रांनो. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मित्रांनो, आपल्या कमरेमध्ये 5 मणके असतात, L1, L2, L3, L4, L5. तर हे MRI मध्ये कशा प्रकारे दिसतात? हा आपला L1 म्हणजे चौकटीप्रमाणे हा पांढऱ्या कलरमध्ये हा आपला पहिला मणका आहे, L2 हा आपला दुसरा मणका आहे, L3 हा आपला तिसरा मणका आहे मित्रांनो, L4 हा आपला चौथा मणका आहे आणि L5 हा आपला पाचवा मणका आहे. याखाली S1 म्हणजे आपले माकड हाड जे आहे हे या ठिकाणापासून चालू होते मित्रांनो. त्याचबरोबर जर तुम्ही व्यवस्थित पद्धतीने जर चेक केलं मित्रांनो, तर आपल्या प्रत्येक दोन मणक्यांमध्ये गादी असते. तर ही गादी कशा स्वरूपाची दिसते जर आपण चेक केलं, हा आपला दुसरा मणका आहे मित्रांनो L2 आणि हा L3 आपला तिसरा मणका आहे. या दोघांच्या मध्ये मित्रांनो तुम्हाला व्हाईट कलरचा एक पॅच दिसेल, पांढऱ्या कलरचा एक पॅच दिसेल. हा जो पॅच आहे ही आपली गादी आहे मित्रांनो आणि नॉर्मली आपली गादी MRI मध्ये व्हाईट कलरची दिसली पाहिजे, व्यवस्थित पद्धतीने व्हाईट कलरची ही दिसली पाहिजे. तर अशा प्रकारे आपली गादी असते. जसं L3 आणि L4 मध्ये ही एक गादी आहे, L4 L5 मध्ये ही एक गादी आहे. अशा प्रकारे आपल्या मणक्यांमध्ये, दोन मणक्यांमध्ये गादी असते मित्रांनो. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता मित्रांनो, जो मी एरिया मार्क करत आहे ही आपली स्पायनल कॉर्ड आहे मित्रांनो. या ठिकाणी ही आपली स्पायनल कॉर्ड आहे, ही व्हाईट कलर मध्ये तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने दिसत असेल तर ही आपली स्पायनल कॉर्ड आहे, म्हणजे ही आपल्या शिरा आहेत, या आपल्या नसा आहेत मित्रांनो. आणि याच नसा कुठेतरी दबल्या जातात. तर ते MRI मध्ये आता कसं बघायचं आहे हे मी तुम्हाला दाखवत आहे.
जर आपण व्यवस्थित पद्धतीने जर बघितलं मित्रांनो, मी थोडंसं झूम करून तुम्हाला दाखवतो. हा आपला जो दुसरा मणका आहे L2 आणि हा आपला जो तिसरा मणका आहे L3, यामध्ये तुम्हाला मित्रांनो व्हाईट कलरचा जो पॅच दिसत आहे ही आपली गादी आहे. ही एकदम व्यवस्थित पद्धतीने या ठिकाणी ही गादी आहे. परंतु जर तुम्ही खाली बघितलं मित्रांनो तर हा आपला पाचवा मणका आहे आणि हे आपले माकड हाड आहे, म्हणजे L5 आणि S1 यामध्ये तुम्हाला पांढऱ्या कलरचा कोणताही पॅच दिसत नाही मित्रांनो. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, ज्या अर्थी L2 आणि L3 मध्ये म्हणजे दुसरा मणका आणि तिसरा मणका यामध्ये जसं तुम्हाला पांढऱ्या कलरचा पॅच दिसत आहे, पांढऱ्या कलरची गादी दिसत आहे, त्याप्रमाणे मित्रांनो L5 आणि S1 म्हणजे पाचवा मणका आणि माकड हाड यामध्ये पांढऱ्या कलरची कोणतीही गादी तुम्हाला त्या ठिकाणी दिसत नाहीये. याचा अर्थ एकच आहे मित्रांनो, या ठिकाणची जी गादी आहे ही गादी पूर्णतः खराब झाली आहे. जर तुम्ही बघितलं तर ही जी गादी आहे ही पूर्णतः खराब झाली आहे. गादी खराब होणं म्हणजे काय की गादीमधले जे लिक्विड आहे ते बाहेर येणं, गादी फाटणं, स्लिप डिस्क ज्याला आपण म्हणतो किंवा डिस्क प्रोट्रुजन असंही म्हणतो किंवा डिस्क हर्निएशन असंही आपण म्हणतो. या गादीमधलं जे लिक्विड आहे ते बाहेर आलं आहे. आणि या ठिकाणी जर तुम्ही व्यवस्थित पद्धतीने बघितलं तर ही जी आपली स्पायनल कॉर्ड आहे जी वरच्या दिशेपासून खालच्या दिशेला एकदम व्यवस्थित पद्धतीने आली आहे. या ठिकाणी जर तुम्ही एरिया बघितला तर या ठिकाणी ही जी फाटलेली गादी आहे ही या स्पायनल कॉर्ड वरती प्रेशर देत आहे, ही या स्पायनल कॉर्ड वरती दाब देत आहे. हे कसं ओळखायचं आहे, जर तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने तुम्ही जर बघितलं तर मी तुम्हाला थोडंसं दाखवतो मित्रांनो. आता व्यवस्थित पद्धतीने बघा मित्रांनो, ही जी स्पायनल कॉर्ड आहे ही वरच्या दिशेपासून खालच्या दिशेकडे अतिशय सुंदर पद्धतीने खाली येत आहे. पण या ठिकाणी तुम्हाला ती थोडीशी निमुळती झालेली दिसेल किंवा मग थोडीशी तुटलेली दिसेल. या ठिकाणी हा जो एरिया आहे या ठिकाणी, आता या ठिकाणी ही तुटलेली का दिसत आहे, या ठिकाणी ही निमुळती का दिसत आहे, या ठिकाणी ही मणक्यांमध्ये नसा का दबली आहे, कारण जर आपण व्यवस्थित पद्धतीने बघितलं तर ही जी गादी आहे ही गादी खराब झाली आहे आणि यातलं जे लिक्विड आहे हे बाहेर आलं आहे आणि या ठिकाणी त्यामुळे ह्या शिरेवरती, ह्या नसावरती ते प्रेशर देत आहे मित्रांनो. या अर्थी आपल्या मणक्यांमध्ये नस दबत असते मित्रांनो.
तर या ठिकाणी मित्रांनो आपल्या मणक्यांमध्ये जी नस दबली जाते ही कशा स्वरूपाची MRI मध्ये दिसते हे मी सांगण्याचा नक्कीच प्रयत्न केला आहे. अपेक्षा करतो की जी माहिती मी तुम्हाला आज सांगितली आहे ती नक्कीच तुम्हाला माहितीपूर्वक ठरेल आणि जास्तीत जास्त गरजूवंतांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा मित्रांनो, कारण आपलं अज्ञान हे आपल्याला चुकीच्या ट्रीटमेंटकडे घेऊन जाऊ शकते आणि चुकीच्या ट्रीटमेंटमध्ये आपले खूप नुकसान होऊ शकते मित्रांनो. त्यामुळं गरजूवंतांपर्यंत जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. जर अजून काही शंका असतील तर माझ्या व्हॉट्सअपवरती तुम्ही मला कॉन्टॅक्ट करून तुमची शंका मला विचारू शकता. नक्कीच तुमचं शंकाचं निरसन करण्याचा मी प्रयत्न करेल. धन्यवाद.